तुम्हाला सांगू का, आमच्या गावात शहाजी बापूच बूथ सुद्धा लागणार नाही.
हम्म. राहणार आहे तसं म्हणते.
शहाजी बापू निवडून येत नाही डिक्सळमधनं, म्हणजे मतदानच पडत नाही, बूथ बी लागत नाही, गद्दारी केली आहे त्यांना.
गणपतराव देशमुखला आबांनी सहकार्य केलं, शहाजी बापूला सहकार्य केलं.
हम्म.
आता आबा उभा राहिले का सगळ्यांच्या मनात काळ यावं, या द्यायलाच पाहिजे ना त्यांनी सहकार्य.
बर. बर.
नाही दिलं तर नाही दिलं, शेवटी आबा उभा राहणारच आहेत, यात तीळ मात्र का टेन्शन नाही.
बर.
आमदार दीपक आबान व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
बाबासाहेब देशमुख आहेत आता. बाबा पन्नास वर्ष झालं काय केलं नाही त्यांनी. जा- गणपतराव सत्ता असताना आता काय करणार बाबा? चार महिन्याला कोणतरी येतंय दुसरं.
हां.
आता बाबासाहेब देशमुख दोन वर्ष झाला आलाय.
हम्म.
आधी कुठल्या बी शेकापच्या कार्यकर्त्या सांगा बाबासाहेब देशमुखचं नाव माहीत होतं मग.
हम्म. काय करा?
आमदाराकडनं काय अपेक्षा नाही बघा, पाणी तेवढं आणावं, दुसरं काय करून देणे.
बर. बर.
कॅनला पाणी तेवढं बारा महिने सोडावं एवढंच अपेक्षा आहे. दुसरे काय, हां दुसरी काय अपेक्षा नाही.
त्यांना पाणी सोडावं.
वाढदिवसाला हे अ, शुभेच्छा देणं याचे तसलं करू नये आमदारांना. ओनली वन विकास काम करावं.
दीपक आबा दीपक आबाशिवाय पर्याय नाही.
दीपक आबा पर्यंत.
आजपर्यंत दीपक आबाच्या राजकारणात सुरुवात झाल्यापासून दीपक आबांचं कार्य चांगलं आहे.
बर.
हां, आणि कामं गोर गरीब कुणी असू दे, रात्री अपरात्री कधीही जाऊ दे, कधी ते खा मोकळ्या हातानं परत येत नाहीत आबांच्याकडनं.
बर. बर. नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi News मध्ये. विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यावरती आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं आपण वेगवेगळ्या मतदारसंघात फिरतो आहोत. सध्या मी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि सांगोला विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे शहाजी बापू पाटील हे आहेत. तर त्यांच्या विरोधात बाबासाहेब देशमुख हे निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. मात्र सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट अशी झालेली आहे की यावेळेला दीपक आबा साळुंके पाटील हे सुद्धा मैदानात उतरणार आहेत. दीपक आबा साळुंके यांचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून ते या भागामध्ये सक्रिय आहेत, त्यांना राजकारणाचा अनुभव आहे आणि गणपत आबा यांना आमदार करण्यासाठी त्यांचा मोठा वाटा असायचा. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस साली आमदार शहाजी बापू पाटील यांना सुद्धा आमदार करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. मात्र दीपक आबा साळुंके पाटील यावेळीस काही स्वतंत्र वेगळी वाट निवडण्याच्या तयारीत आहेत. त्याच अनुषंगाने मी सध्या सांगोला विधानसभा मतदारसंघात असलेल्या डिकसळ या गावामध्ये आहे. हे गाव अत्यंत सांगोला विधानसभा मतदारसंघाचं टोकाचं गाव आहे. याच्या पलीकडे जो भाग येतो तो सगळा सांगली जत तालुक्याचा भाग येतो आणि त्याच अनुषंगाने शेवटच्या गावामध्ये नक्की काय चर्चा आहेत लोकांमध्ये हे मला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, विलास निळे.
ह्याच गावचं का?
हां,
कसं चाललंय डिकसळचं, काय आहे वातावरण?
आहे चांगलं आहे,
वातावरण चांगलं आहे, पाऊस पाणी चांगलं झालं यावेळेस.
एक नंबर.
काय आहे शेतात?
मका बाजरी.
मका बाजरी. बर, पलीकडे जात आहे आपल्या इकडे, अलीकडे सांगोला आहे, काय फरक वाटतंय?
इकडल्यापेक्षा आमचा तालुका चांगला आहे.
चांगला आहे.
होय,
मध्ये तर म्हणत होते तिकडे जायचं, आम्ही तिकडे जाणार आहे जतमध्ये,
कशाला जाते ते, इकडं आमचं आहे, इकडंच बरं आहे.
इकडं आहे ती बरं आहे.
होय
बर, काय वाटतंय तुम्हाला आता निवडणुका लागणार आहे त्या, आमदार तर कोण आहे माहित असेल की?
होय, माहीत आहे, ऐकून तर माहीत आहे बापू आहे.
कोण आहे?
ऐकून माहित आहे माझी.
काय कावा येत बी नाही आणि काय नाही. तालुक्याचा आमदार शहाजी बापू एवढं माहिती आहे.
आता तिकडं गुवाहाटीला जातात बापून, तुमच्या इथे एवढं जवळ येत नाही तो तेव्हा.
तेव तेवढ्यातच प्रसिद्ध झाला आहे, गुवाहाटीतच प्रसिद्ध झाला आहे तो.
डायलॉग माहित आहे कोणता आहे?
होय, झाडी डोंगर एवढंच आहे.
कोणता आहे? अजून पुढचं? हॉटेल
हा हॉटेल येतं आमच्या सगळ्या रस्त्याने हॉटेल जाईल.
हॉटेलला जायची.
हम्म.
बर, बापू कधी इकडं हॉटेल येत नाही काय मग?
एवढ्या बारक्या हॉटेलला कशाला येते ती, मोठ्या हॉटेलला जाणार आहे.
मोठ्या हॉटेलला जाणार.
हम्म.
तर आता निवडणूक आली, अं, गणपत आबाचं नातू आहेत, शहाजी बापू आहेत, दीपक आबा उभा आहेत म्हणते. तुम्हाला काय वाटतंय ह्या भागात कोणाचं काम चांगलं आहे?
तुम्हाला सांगू का, आमच्या गावात शहाजी बापूच बूट सुद्धा लागणार नाही.
हम्म कसं काय?
तसंच आहे, कारण ते पाच वर्षात आमच्या गावाला अजून एकदा पण नाही आला.
मग कोण शहाजी बापू नाही तर कोण मग?
आमच्यात टक्कर होईल तर दोघांची होणार, आबा आणि अं, देशमुख.
कोण आहे? आबा आणि देशमुख.
हम्म.
बर बर.
काटा होणार दोघा. बापूला एक एक बूट सुद्धा लागणार नाही.
गेल्या वेळेस तर बापूला मत दिली की तुम्ही?
बापू म्हणजे आबामुळे दिली लोकांनी मग बापूला.
आबामुळे दिली.
हम्म.
मग ह्या वेळेस बरं, ह्या वेळेस शहाजी बापूंनी काय करावं? निवडणूक लढवावं का कुणाला तर म, साथ द्यावं?
नाही, आपल्या हिशोबाने तर आब्रो घालून घेण्यापेक्षा त्यांनी गप बसलेलं चांगलं आहे, लय चांगलं आहे.
ग बसलं चांगलं आहे. आपण तीन हजार कोटीचा निधी आणला म्हणतात बापू.
अहो, निधी आणून कुठं दिसतोय का निधी? निधी दिसणारा लोकांना येऊन तुम्ही मग कमीत कमी माणसांना विचारलं तर पाहिजे.
पाच वर्ष ते एकदम आला नाहीत.
का एकदाच झालं
अवघड आहे मग.
तेव्हा तर प्रवचनला येत होतं ते बी बंद झाले.
प्रवचन लिहित होतं काय? अं, बाप प्रवचनकार आहेत. तर इथं आहेत की बाबा. हो नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं आजोबा?
माझं नाव सांगत नसतं.
नाही सांगत. बरं राहू द्या, राहू द्या, बरं नाव सांगत नसतो बाबाला बोलायचं नाही. तुमचं काय नाव?
माझं बाबा सोनळे, डिक्सळ.
गाव? डिक्सळच.
हम्म.
काय डिक्सळची काय परिस्थिती आता निवडणूक आली त्याजवळ, काय तुम्हाला ह्या भागात कुणाला जास्त मतदान जायला असं वाटतंय?
आता काय सांगता येते, कसं मोहरा आता जे उभा उमेदवार आहे त्या उमेदवारावर अवलंबून आहे आता सगळं.
बर, उमेदवारावर अवलंबून आहे.
हो.
सध्या तर असं चित्र दिसतंय की शहाजी बापू तर उभा राहणार आहेत असं म्हणतात.
शहाजी बापू निवडून येत नाही डिक्सळमधनं, म्हणजे मतदानच पडत नाही, बूथ बी लागत नाही, गद्दारी केली आहे त्यानं.
गद्दारी केली आता आमची शिवसेना म्हणते कोर्टानं सांगितले आता.
हम्म. नाही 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 पण ते गद्दारीच आहे होती.
आता निवडणूक आयोगानं सांगितली की खरी शिवसेना एकनाथ शिंदे म्हणून.
नाही असू द्या, पण ते सुप्रीम कोर्टात चालू आहे ना त्याचा फैसला, पण तो गद्दारी केली ना त्यानं.
गद्दारी केली,
हा, शंभर टक्के आम्ही निवडून दिले, आम्ही मार खाल्लाय त्यासाठी, त्यानं गद्दारी केली.
गद्दारी केली.
हो.
खरी शिवसेना कोणाची मग?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरेची.
हम्म.
बरं, आता शहाजी बापूच्या विरोधात दीपक आबा देशमुखातलं कोणतं, अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख,
हां. आता उमेदवार फिक्स झाले जे सांगता येत नाही काय.
पण वातावरण काय आहे सध्या इकडं?
सध्या आता दोघात फाईट लागेल, देशमुख आणि साळुंके.
साळुंके.
हम्म.
बरं, होय, काय वाटतंय?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. बर, आणि शहाजी बापू
गद्दार आहेत. गद हा, गद्दार आमदार.
गद्दार आहे, गद्दार आमदार.
आता एवढा फेमस आमदार आहे तुमचा राव, देशात फेमस आहे आणि गद्दार म्हणताय.
कशा फेम फेमस झाला काय फेमस झाला काय पण बोलून फेमस होऊन चालते काय?
हा काय पण फेमस.
जनतेच्या जनतेत राहायला लागते त्याला, मग निवडून येते पुन्हा.
कोण जनतेत राहतं इकडं?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख जनतेत राहतात.
हां, एक एक कॉल केला कधी पण अडीअडचणीला येतात.
आता त्यांच्यात पण अनिकेत आहेत, बाबासाहेब आहेत, कसं करायचं?
ते होईल की होईल की एकत्र एकत्रच आहेत ते, कोण तर माघार घेईल.
कोणतर माघार घेईल.
हां.
बरं ठीक आहे, कोणतर माघार घेईल. अजून काही इथं लोक आहेत, मग लोकांच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या इथं आहेत. हो नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला इकडलं भागात डिस्कळ गाव आहे तुमचं?
डिकसळ गावामध्ये पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक साळुंखे पाटील यांचा पक्षाचा येतो वर्चस्व आहे.
बर बर
गेली पाच वर्ष झालं बापू आमदार झाल्यापासून बापूंनी गावाला निधी दिला आणि आम्हीही मतदान टाकलं केवळ दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या सांगण्यावरून.
बर बर बर
आणि त्यावेळी असं ठरलं होतं की आमच्या काही कार्यकर्ते मानसिकता अशी होती की बापू यावेळी त्यावेळी माघारी घेतील आणि बापू जास्त वेळा पडल्यामुळं दीपक आबाची साथ घेतल्या घेतल्याशिवाय ते आमदार होणार नाहीत अशी मानसिकता तयार झाली.
हम्म बर हम्म हम्म बर
सगळ्या आम्ही कार्यकर्त्यांनी आबांना प्रेशर केला की आबा आपण गणपतराव देशमुखांना या इतकी वर्ष साथ दिली, तिने या ठिकाणी आपल्याकडे काय बघून केलं नाही किंवा तालुक्याचा काय पाण्याचा प्रश्न असेल याचा प्रश्न असेल केलं नाही.
हम्म हम्म हम्म
आम्ही कार्यकर्ते सांगतो म्हणून तुम्ही या वेळेला शहाजीबापूंना मदत करावी असे आम्ही आबांना आग्रही मागणी केली.
बर
आबाग लोटांगण घातलं, डोळ्यातून पाणी आणलं आणि बापूंना आमदार करा असं आबांना शब्द दिल्यानंतर आबांनी आमच्या सगळ्या कार्यकर्ते आग्रहस्तव या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलं आणि बापू निवडून आले.
हम्म हम्म हम्म
निवडून आल्यानंतर बापू निधी आणला.
हम्म
पण कसं असतं, या साळुंखे पाटील घराण्याला आता पण जनतेची सेवा केली, पण असा योग एकदाही आला नाही की साळुंखे पाटील घराला मतं टाकावी.
बर हम्म
कसं आहे, एकदा तरी एक एखाद्या माणसाने एवढे वर्ष राजकारण केलं असेल, समाजकारण केलं असेल, घराची राखरांगोळी केली असेल तर त्याला एकदा तरी निवडून द्यावं अशी सामान्य माणसाची इच्छा असते.
हम्म बर बर
तशी इच्छा या तालुक्यातल्या सर्व जनतेची झालेली आहे की साळुंखे पाटला या घराला एकदा आमदार करावा आणि आपण त्याच्या ऋणातून मुक्त व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे.
बर बर मग यावेळेस शहाजी आपण काय करावं?
नाही, शहाजीबापूंनी आमची मानसिकता अशी आहे की शहाजीबापूंनी थोडं थांबावं.
बर
महायुतीचं सरकार आहे, दोघांनी मिटवून या ठिकाणी आबांनी आबांना आमदार करून त्यांनी या ठिकाणी कॉप्ट व्हावं आणि जनतेची सेवा करावी, काही अडचण नाही.
हम्म शहाजी बापू नाहीच थांबले तर दीपक आबांनी काय करायला पाहिजे?
नाही, दीपक शहाजीबापू नाही थांबलं तर आम्ही त्यांना सांगणार आहे. आम्ही काय अजून कार्यकर्ते लेवल आम्ही सांगितलं नाही, त्यांच्या लेवलला आता काय झाले आम्हाला काय माहीत नाही, पण कार्यकर्ते लेवलला आम्ही एकदा सांगणार आहे की बापू तुम्हाला आम्ही मागच्या वेळी मतदान केले, आम्ही तुम्हाला सहकार्य केले, तुम्ही बी गावाला भरभरून निधी दिला आहे, याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
हम्म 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 हम्म
तुम्ही दिला, बापूने आबानी दोघांनी मिळून या ठिकाणी दिला. जे मा माझ्या डिकसळ गावाला तरी बापूंनी आणि आबानी जे सांगेल ते मला कधी दिलं नाही असं नाही.
हम्म हम्म बर
प्रत्येक गोष्ट माझ्या गावाला दिली आहे. ही चाळीस वर्षात किती दिलं नाही एवढे एवढा निधी ह्या गावाला नाही, हे साक्षीदारी सगळं गाव आहे. पण हां, पण आबा बापून एकदा सांगणार आहे की बापू तुम्ही तर जरा थांबावं आणि साळुंखे पाटलाची एकदा पांग तुम्ही फेडावा असं आमची विनंती आहे.
तुम्हाला यावेळेस वाटतं दीपक आबा? हम्म
शेखा शेतकरी कामगार पक्षाला या ठिकाणी मदत केली, त्यांनी कधी केलं नाही. तरी सगळ्यांनी मिळून एकदा आपण सहकार्य करावं असं आमची कार्यकर्त्यांची किंवा गावकऱ्यांची सगळ्यांची इच्छा आहे.
हम्म. सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे दीपक आबाला असं तुम्हाला वाटतंय.
हां,
तुम्हाला काय वाटतंय?
कशाबद्दल?
आता ही दीपक आबाला आमदार कराय करायचं म्हणतात, दीपक आबाला आमदार करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
हं. मग व्हायलाच पाहिजे ना. आता पत्र सगळ्यांचं उपकार फेडाय त्यांनी काम आहे त्यांचं, उपकार फेडावं.
बर. हम्म.
गणपतराव देशमुखला आबांनी सहकार्य केलं, शहाजी बापूला सहकार्य केलं.
हम्म.
आता आबा उभा राहिल्यावर का सगळ्यांच्या मनात काळ यावं?
बर.
या द्यायलाच पाहिजे ना त्यांनी सहकार्य.
बर.
नाही दिलं तर नाही दिलं, शेवटी आबा उभा राहणारच आहेत, यात तीळ मात्र का टेन्शन नाही, उभाच राहणार आबा निवडून शंभर टक्के.
बर. उभाच राहायला पाहिजे दीपक आबा, निवडून येतील का पण? बर.
जशी कामं केली ती चोवीस तास दरवाजा उघडा आहे, कुठली काम बारकं जनतेचं असो गोरगरिबाचं असो, कुठलं काम आबानं फेटाळलंच नाही, पक्षपात कवा मानला नाही.
हम्म. बर. बर.
मग आबाला ही द्यायलाच पाहिजे ना, एवढीच इच्छा आहे आमची.
बर.
ह्या बारीनं आबा आमदार होणार म्हणजे होणार, शंभर टक्के हा होणार.
आबा आमदार होणार ह्या वेळेस, म्हणजे तुमचं ठरलंय का इकडल्या भागात?
ठरलंय ठरलंयच हो ओके.
ठरलंय. बर, ठीक आहे. अजून काही लोक आपल्या सोबत आहेत. तुम्हाला काय वाटतंय बाबा, नाव काय तुमचं?
तानाजी कोंडीबा गंगणे, डिकसळ.
गाव? डिकसळच आहे.
हो.
पण कशी परिस्थिती चालली आहे? मग सांगली पलीकडे जिल्हा आहे तुमचा, इकडे सोलापूर जिल्हा आहे, बरं काय तिकडं आहे का इकडं?
आ, इकडे बरं, आम्ही सा सोलापूर जिल्ह्याच्या टोकावरच आहे इकडं.
टोकावरच आहे तुम्ही काय ही पोचते त्या सगळ्या योजना बिजना इकडे टोकाला?
होय. मग होय, पोच पोचते की कार्यकर्ते बी आमचं गावचं चांगलं आहे, ते सरपंच चांगला आहे, बॉडी चांगली आहे, काय योजना आणते ती, राबवते ती, चांगलं चाललं आहे.
बॉडी चांगली आहे. आमदार कुणी व्हावं आता?
आमदार दीपक आबान हो अशी आमची अपेक्षा आहे.
त्यांनी म्हणलं म्हणून म्हणता काय?
नाही म्हणलं म्हणून आम्ही आता चाळीस वर्ष झालं आबाच्या बाजूची माणसं आहे आम्ही, आमच्या वडिलापासून.
बर.
आम्ही काय आता लुचूपुचू असं बोलत नाही, पहिल्यापासून आमच्या आबाची बाजू आहे ना. आम्ही आबा एकदा आमदार व्हावं आमच्या अशी अपेक्षा आहे.
बर. बर.
मग आता शहाजी बापून बी एकदा सहकार्य करावं आणि बापून बी आबानं बी सहकार्य केलेलं आहे आमदारला.
बर. हम्म हम्म हम्म.
मग एक वेळा आता जर बापून सहकार्य केलं आबाला तर काय होईल?
हम्म.
सगळ्यांनी मिळून सहकार्य केलं तर एकदा इच्छा आहे आमची आबा हो.
तुमची इच्छा आहे.
हो.
बर, काय वाटतंय?
काय नाही, दीपक आबा आमदार व्हावं असं वाटतंय.
थोडं इकडे सर मला बसू द्या. दीपक आबा आमदार व्हावं वाटतंय तुम्हाला?
हम्म.
का बरं दीपक आबा आमदार व्हावं वाटतं तुम्हाला?
कामच तसे तो, कामाला अडथळा नाही कसल्याच, कुठले बी काम घेऊन जावा, काम चोवीस तास होते. कधी फोन करा, आता फोन वेटिंगला असला तर पाच मिनिटात माघारी फोन येतो, असं कुठल्याच अजून नेत्याचा फोन येत नाही माघारी.
बर.
हम्म.
आता बाबासाहेब देशमुख पण आहेत की.
बाबासाहेब देशमुख आहेत आता, बाबा पन्नास वर्ष झालं काय केलं नाही त्यांनी. जा- गणपतराव सत्ता असताना आता काय करणार बाबा? चार महिन्याला कोणतरी येते दुसरा.
हं.
आता बाबासाहेब देशमुख दोन वर्ष झाला आलाय, आधी कुठल्या बी शेकापच्या कार्यकर्त्या सांगा बाबासाहेब देशमुखचं नाव माहीत होतं म्हणून.
हम्म. हम्म.
काय नाही बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख तर लय हवाय म्हणते तिकडे तिकडे.
हवा आहे आता ते पक्षावर जाणार की पक्ष काय काय लोक, पण दीपक आबा बी तेवढेच हवा हो.
बर.
हम्म.
कसं होईल यावेळेस?
दीपक आबा शंभर टक्के.
दीपक आबा शंभर टक्के. बरं, ठीक आहे. होय हो. काय वाटतं तुम्हाला जागायला थोडा?
दीपक आबा आमदार व्हावं असं वाटतंय की, कारण शहाजी बापूने बी त्यांना शहाजी बापूला पाठिंबा दिला आहे.
हम्म.
द्यायच्या अगोदर दीपक आबाला शहाजी बापू बी काय बोलले, यावेळेस मला पाठिंबा द्या, नंतर मी आहे तुमच्या पाठीशी.
हम्म. हम्म. असं बोलले होते काय?
हां, मग त्यासाठी आपण दीपक आबाला मतदान हे दीपक आबालाच करणार आहे ना, आमदार आपल्याला दीपक आबाच पाहिजे.
बर. दीपक आबाच पाहिजे.
हां, अजून तुमचं काय म्हणणं असेल तर सांगा.
आता शहाजी बापूंनी विकास केलाय म्हणले.
असू दे की, पण त्यांचा पहिला ठराव झाला आहे हो.
हा. बाबासाहेब देशमुख आहेत आता.
बापूने काय म्हणलं, आता मला द्या पाठिंबा, नंतर मी आहे तुमच्या पाठीशी.
हं. शब्द पाळायला पाहिजे काय मग?
मग पाळायला पाहिजे ना, आणखी काय?
बर, शब्द पाळायला पाहिजे म्हणतात. बर, तुम्हाला काय वाटतंय?
कुठल्या न्यूज
आबाच घे. आबा आत्ता निवडून जर आलं गावातल्या आमच्या कोयते तेवढं बंद करत्याल बा.
हं.
ह्याच्या आधी पन्नास वर्ष पन्नास वर्ष गणपतराव जे देशमुख होतं, कोयतं काय बंद झालं नाही.
थोडं सरा इकडे. बर बर
आता शहाजीबापू आल्यावर जरा कॅनला पाणी सुटलं, ऊस बीस आहे एवढं.
बर.
आई आता आबाला निवडून द्यावं.
हा बर. कोयता मी काय टोळीला जाते तुमच्या गावात?
लय लय लय
कुठं, कुठल्या भागात असत?
सांगली सांगली पुन्हा इस्लामपूर इकडे जाते तिकडे.
सांगलीकडल्या भागात. मग आता जवळ जवळ आलं जायचं दोन महिन्यावर.
आता कुठलं जाते ते, पन्नास टक्के बंद झाले शहाजीबापू निवडून आल्यापासून.
पन्नास टक्के बंद झालं. मग आता शहाजी बापू उलट पन्नास टक्के बंद केले म्हणल्यावर दीपक आबा कसं म्हणतात?
नाही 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 आता आबाच, आता आबा. शहाजीबापू झाले की आता झाले की पाच वर्ष, आता काय विकास केला की आता आबाला एकदा द्यायचे निवडून.
आबा- बाबासाहेब देशमुख पण आता आलेत की.
होय, ते सर्व नेते येतात नवीन नवीन.
आ, दोन वर्ष झाले की बाबासाहेब.
आबा पन्नास वर्ष झाला आहे, त्याचं काय नाही.
बर. काय तुम्हाला वाटतंय, म्हणजे आबाच का म्हणताय तुम्ही, काय कारण?
आबा काम करते, व्यवस्थित काम करते ती.
तर एक तरुण म्हणून तुझ्या काय अपेक्षा आहेत आमदाराकडून, येणाऱ्या आमदारांनी काय करावं?
आमदाराकडनं काय अपेक्षा नाही बघा, पाणी तेवढं आणावं, दुसरं काय करून देणे.
बर बर.
कॅनला पाणी तेवढं बारा महिने सोडावं एवढंच अपेक्षा आहे. दुसरी काय, हां दुसरी काय अपेक्षा नाही.
त्यांना पाणी सोडावं.
वाढदिवसाला हे शुभेच्छा देणं हे तसलं करू नये आमदारांना. ओनली वन विकास काम करावं, म्हणजे पाणी तेवढं द्यावं, दुसरं काय रस्ते नको काय नको, फक्त पाणी तेवढं द्या.
विकास काम. पाणी तेवढं.
हा विषय दुसरा काय नाही, या गावाला तेवढंच पाहिजे.
हम्म.
दोन कोण बी येणार वाढदिवसाला टेटस टाक हे टाक, ह्याचा काय उपयोग नाही.
हम्म.
ओनली वन पाणी द्या, पोरांना ऑटोमॅटिक काम मिळतंय आणि ऑटोमॅटिक विकास होतोय. तुम्ही वाढदिवसाला फोन करा, ते कटआउट लावा, हे काय उपयोग नाही. फक्त ओनली वन पाणी पाहिजे. आणि म्हैसाळचं का पाणी आमच्यात पन्नास वर्ष झालं पाणी नव्हतं.
ते काम करणार पाहिजे. हम्म.
आबाने आमच्यात पंधराशे मीटर पाईपलाईन नसताना मंजूर करून दिली आबाने आणि बापूने.
बर बर.
पन्नास वर्षाचा रोड होता आमच्यात पेंडिंगला रोड.
हम्म.
शहाजीबापू जेव्हा आमदार झालं त्यामुळे आमचा रोड बी झाला.
आता समजा शहाजी बापूचं आणि दीपक आबाचं ठरलंय असं म्हणतात बरेच जण, जर शहाजी बापूंनी माघार नाहीच घेतली तर दीपक आबान काय करावं?
हम्म. हम्म. आबा उभा राहणार जो आणि बापू माघार घेणार आहे शंभर टक्के घेणार, शंभर टक्के घेणार.
घेणार.
आता सगळ्यांनीच बरं का देवा आबाला निवडून.
हम्म हम्म
आता पन्नास वर्ष शेकापला पाठिंबा दिला, आता शेकापवाल्याने बी आबाला द्यावा पाठिंबा.
हम्म मग बिनविरोध करावं काय?
हो, बिन एक नंबर झालं मग.
आहे ना, सगळ्यांनी पाठिंबा द्यावा.
हा एक नंबर. हा हा.
एवढं राजकारण राहिलं का चांगलं बिनविरोध करायला एखाद्याला?
कसले नाही नाही, आबा ह्या बारीने शंभर टक्के निवडून येते ते येणार आबा.
आबाच का बरं आबा?
हा, आबाचं कार्य तसं आहे. गोरगरिबाची कामं, विरोध पक्षाचा माणूस गेला तर माघारी पाठवणार नाही काम.
काय आहे तुमच्या भागात? तुम्ही गेला कधी आबाकडे?
होय, हमेशा गेलो.
कसा असतो स्वभाव, एखाद्याला बोलाय पद्धत?
सभा एक नंबर, एक नाही बोलण्याची पद्धत, काम करणं व्यवस्थित आहे, चांगलं आहे.
गणपत आबा नातू बद्दल पण लय जण बोलते ती.
असले ते सध्या आता हे थोड्याच काळात झालं होते आता, पण आबा बऱ्याच दिवसापासून या राजकारणामध्ये आहे.
बर
आबानं सहकार्य लोकांना बरंच केलेलं आहे.
बर
म्हणजे ह्याला केलं, आपलं शहाजीबापाला केलं, आमदार साहेबाला केलं.
हम्म
आबाचं कार्य चांगलं आहे, धडाडीचा नेता आहे आबा.
दहा जण येत आहे. बर, आबा निवडून येणार.
होय, आबा निवडून येणार.
तुम्हाला काय वाटतंय?
हो, आबा यावं माझी ही इच्छा आहे.
बर.
आणि पूर्वीपासून काकासाहेब भीमराव साळुंखे पाटील त्यांचे वडील होते, तेव्हा त्यांचं चिन्ह होतं गाय वासरू.
हम्म बर.
आणि ही आता जी कोण नवीन आहे तर आम्ही ओळखत नाही. माझी उमर आहे पासष्ट वर्षाची, आम्ही कोणाला ओळखत नाही.
बर बर
तुम्ही कोण काय म्हणताय ते सुद्धा कळत नाही.
बर बर
हं. आबा यावं, चांगलं कार्यकर्ते आहेत.
हम्म
म्हणजे त्यांच्या वडिलापासून आमचा एक ही आहे, इच्छा आहे.
बर
पहिलं त्यांचं चिन्ह इथं कोणाला माहीत असेल किंवा नसेल, पहिले गाय वासरू म्हणून चिन्ह होतं काँग्रेसचं, बरोबर आहे का?
हम्म हम्म बरोबर आहे, काँग्रेसचे आमदार होते.
हां हां, आमदार होते.
हम्म
मग एवढीच आमची इच्छा आहे, आमदार ही आबा व्हावे आणि बापूने
हम्म
बापूने जरा मागं घ्यावं ही सर्वांनी आमचं विनंती आहे, एवढंच.
बापून माघार घ्यायला पाहिजे अशी यांची विनंती आहे. अजून कोण नवीन आहेत? तुम्ही आहे की? काय वाटते तुम्हाला?
दीपक आबाज आमदार हो असं वाटतं.
दीपक आबा काय सगळे ते काय एकमेकाच बघून म्हणताय काय कळलं मला.
हम्म. नाही नाही, बघायचं नाही, कामच तसं आहे आबाजू.
काम तसं आहे.
होय होय, गोरगरिबाला कुठं नडलेलं, आडलेलं, रंजलेलं, गांजलेल्याला सगळ्याला मदत. आवर आजचं फोन करू द्या, उभा राहते.
आता राष्ट्रवादी या फुटीनंतर दीपक आबा अजित पवारांकडे गेले, तुम्हाला काय वाटतंय त्यांनी शरद पवारकडे थांबायला पाहिजे होतं का जे केलं ते बरं केलं?
होय, गेले गे. नाही, हाही बरंच आहे.
बर
अजित पवारकडं आहे ती.
बर आता तिकीट नाही दिलं म्हणजे महावि महायुतीतनं
आप अपक्ष अपक्ष उभा राहणार आहेत आबा.
अपक्ष उभा राहणारच आहे म्हणता मी, काय ठरलंय त्यांचं लढायचं,
नाही नाही, ठरले ठरले या बारीनं आमदार जनतेने बी ठरवले.
जनतेने ठरवलंय.
होय होय, सांगोल तालुक्या जनतेने सगळ्या ठरवले आबाला एकदा आमदार.
आता एका बाजूला एवढा फेमस आमदार आहे, ती सोडून कसं ठरवलंय जनतेने दीपक आबा?
फेमस आबामुळं आमदार फेमस झाला हो.
आबामुळे झाला.
हां, नाही गेल्या ब दहा अकरा टर्म पडलेलाच आमदार होता आबा आपण.
बर
हम्म. आणि गणपतराव देशमुख बी आबामुळं आमदार होतं.
साथ देत होती पवार साहेबांचा सांगितल्या आदेशानुसार.
बर.
हम्म.
मग दीपक आबान कायम अं, हे केलंय, सहकार्य केलंय.
सहकार्यच केलं या. हां, तालुक्याला बी केले आणि तालुक्यातल्या नेत्याला बी केलं या. पण तालुक्यात काय नेत्यांनी जाण ठेवली नाही त्याची. आपण सहकार्य केले आपण, ह्याच्यामुळं काय चार पाच टर्म काढल्या.
हम्म.
हम्म.
बाबासाहेब देशमुखाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी जरा अनुभव घ्यावा, मग आमदारकीचं स्वप्न बघावं ते.
बर.
हम्म.
आणि ते फिरतेत म्हणून प्रत्येक गावात.
फिरायला काय आता असं पक्ष आहे म्हणल्यावर फिरणार, कार्यकर्ते सांगेल ते आपलं येते, पुन्हा वाढदिवस पुन्हा बड्डे बिड्डे आहे.
हम्म. हम्म.
अनुभव घ्यावा आणि थांबावा त्यांनी सुद्धा. आपल्या आजोबाला सहकार्य केले चार पाच टर्म.
ठीक आहे, अजून काय लोक आहेत?
कोण
तुम्ही बोललाय, तुम्ही बोलला घ्या ना, हे राहिलेत. नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, राजकारणावर नाही मला बोलायचं काय.
पण राजकारण बोल नका आपल्या, सामान्य माणसाबद्दल बोला.
हा, पण सामान्य माणसाबद्दल बोलावं असं वाटतंय.
नाही तेच बोला.
<clears throat> कसं आहे, सध्याला धंदे म्हणा किंवा काय, ह्याची अवस्था वाईट झाली आहे.
हा, बरोबर
सर्वसाधारण कोणी का आमदार होईना, पण प्रत्येकानं जो जो आमदार होईल त्यानं विकासाचं काम करावं, बस एवढी स्टेटमेंट आहे आपली, दुसरं काय नाही.
बरोबर. हम्म. आता तुमचं गाव जे आहे, नाही नाही तुमचं जे गाव आहे ते एकदम बाउंड्रीवरलं गाव आहे, बरोबर आहे.
अगदी सामान्य लोकांसाठी म्हणा. हां हां हो हो अगदी अगदी.
सोलापूरला जायचं म्हणलं तर तुम्हाला शंभर दीडशे किलोमीटर जावं लागत असेल.
शंभर एक किलोमीटर जावं लागतं, अगदी शंभर टक्के.
जिल्ह्याच ठिकाणी एवढ्या लांब आहे तुम्हाला.
हो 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 हो.
रस्त्यांची परिस्थिती अशी आहे, सांगोल्यापर्यंत जास्त रस्ते कच्चे आहेत. इकडे तुम्हाला सांगलीचा जिल्हा आहे.
हां.
तुम्हाला काय फरक वाटतो इकडे सांगली जिल्हा एकदम पलीकडलं गाव सांगली जिल्ह्यात येतं आणि तुमचं गाव सोलापूर जिल्ह्यात येते, बरोबर? तुम्हाला काय फरक वाटतोय तिकडल्या यंत्रणेत?
नाही नाही, आता अगदी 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 सांगायचं म्हटलं तर मी <clears throat> Sangli जिल्ह्यात पण राहून आलो आहे, पण तुलनेत विचार केला तर सोलापूर भाग थोडा सरस आहे, अगदी शंभर टक्के सरस आहे तुलनेत म्हटलं तर.
हम्म. बरोबर. हम्म. सरस आहे, बरोबर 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 बरोबर.
मी अठ्ठावीस वर्ष सांगलीत काढलीत आणि त्याच्यानंतर दहा पंधरा वर्ष झाली इथं आलो आहे, त्यामुळं असं काय नाही आहे.
बर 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 बर.
हे आबा आमदार का व्हावं हे हे ज्वलंत उदाहरण आहे. हे बाळू गंगणे म्हणून आहे ना, हे आबा आबांना मी फोन केला आहे हे बाळू गंगणे मोबाईलवरून.
आवाज ओपन करा की. हा, काय आलं काय?
हे आबांचा काय संबंध नाही, पण ह्या बाळू गंगण्याचा फोन आबांना उचलला.
हा हा, हे कोण आहे?
हे मिस कॉल घाले, हे दीपक आबांचा फोन आहे.
बर,
आबा का आमदार व्हावे हे जे उदाहरण आहे.
हा दीपक आबाचा नंबर आहे का?
दीपक आबाचा नंबर आहे. हे हे ह्याचा काय आबाचा नंबर फोन नाही, पण ह्या माणसानं फोन लावला, आबा फोन माघारी आला.
बर
ही बाळू गंगणे, बाळू गंगणे म्हणून आहे.
बर, आता चालू आहे फोन.
हा फोन चालू आहे. ही बाळू गंगणे म्हणजे मागासवर्गीय फोन, मागासवर्गीय फोन मिस कॉल दिलता.
हम्म. बोला की आबांना, असाच चालू आहे म्हणावा.
बोला
बोला.
हॅलो.
हॅलो.
हा आबा, इथं ते बी न्यूज मराठीचे अं, वार्ताहर आले ते.
बर बर.
हा, मग त्यासाठी तुम्हाला फोन केला की त्यांना फक्त हे करायचं होतं की आबा सर्वांच्या म्हणजे कोणीही कॉल केला सर्वसामान्य तरी आबा कॉल उचलते, ही फक्त त्यांना दावायसाठी मी तुम्हाला कॉल केलता.
आबा उचल.
अहो, आता हे बघा, स्पीकरवर टाका फोन.
हा, टाकलाय टाकलाय.
हा आबा बोला, मी गणेश गायकवाड बोलतोय, पत्रकार एबी न्यूज.
हे बघा, मी आता हे किती वाजले? साडे दहा वाजले सकाळचे.
बरोबर.
आता ह्या गंगण्यानं मला रात्री दीड वाजता जरी फोन केला असता तरी मी त्याला माघारी फोन केला असता किंवा उचलला असता.
बर बर बर.
माझं मी कामच सगळ्यात गोर गरीब दीन दलित उपेक्षित माणसं आहेत ना, ज्याचे कोण फोन, ज्याला कोण वाली नाही, ज्याचा कोण फोन उचलत नाही, समाजामध्ये किंवा पुढाऱ्याच्या घरी ज्याला जास्तीचं हे नसते त्याचं मी आधी पहिलं बघतो.
हम्म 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 हम्म. बर. हम्म
आणि गावातले टगे जे असतात ना पुढाऱ्याच्या कड कड निभावणारे फिरणारे, त्यांना माझा दोन नंबर असतो.
बर,
पहिला नंबर असतो माझा प्रत्यक्ष गोर गरीब उपेक्षित दीन दलित मंडळींना.
काय झालं आता आम्ही AB मराठीच्या वतीने एक आमचे ग्राउंड रिपोर्ट करतोय सगळ्या मतदारसंघात. मग सांगोल्या मतदारसंघाचा आम्ही इकडं आलोय आता डिस्कळला. लोकांशी बोलता बोलता लोक म्हणजे मला न सांगताच त्यांनी फोन लावून मला उदाहरण दाखवलं की बाबा बघा हा अननोन नंबरवरून फोन केलाय, दीपक आबांनी उचललाय.
हो हो, नाही मी करतो आपलं काय मदत करायचं काम आहे.
हो चालेल चालेल, ठीक ठीक. हां हो.
ओके.
तर अजून काय लोक आहेत, कोण राहिले बोलायचं? नमस्कार, गाव हीच का?
होय, हेच घे.
आता निवडणुकीचं कसं चाललंय तुमच्याकड? तीन उमेदवार व्हायला लागले, शहाजी बापू आहेत, बाबासाहेब देशमुख, आता दीपक आबा पण उभा आहेत म्हणते.
होय होय, उभं राहू दे की आबाला उभं राहू दे, असं काय त्याला काय, आबा हे आपलाच माणूस आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
आबा तुमचा माणूस आहे. बर, कसं होईल, दीपक आबा येतील का निवडून?
नाही, आपल्या गावात तर जोर आहे हो. या डिकसळ गाव गावामध्ये आबाचा लोड आहे जरा.
बर, जोर आहे. आणि शहाजी बापू आपलं ही शहाजी बापूंचं
शहाजी बापू होता लोड, त्याचं काय नाही.
हां,
ते आता आबा गाव आबाज असल्यामुळे आबाकडे बघ.
आणि देशमुख
देशमुखचं बी आहे की नाही, त्यांचं बी आहे, त्यांचं बी जोर आहे, काय नाही त्याचं.
हाय, जोर आहे. बर, त्यांचा बी जोर आहे. बर, नमस्कार, राम राम. शेळ्या घेऊन चालला होय?
ब दोन आहे की.
किती आहेत? गाय होय. खायला झालंय पावसानं चांगलं आहे नाही?
होय, झालं की.
बर, कोण व्हाव आमदार?
हा,
आमदार आमदार कोण व्हाव?
<laughs> काय माहित. हा,
मतदानाचं मतदानाचं मतदानाचं
आपल्याला काय समजत नाही बाबा.
आपल्याला काय सांगतात ना, आपलं आपलं शेत पाणी बरं आहे. बरं ठीक आहे, थांबूया आता आपण इथं. कोण बोलणार आहे का? तुम्ही राहिला की अहो, दिसना तुम्ही. उपसरपंच आहे तुम्ही हो का? एवढं उपसरपंच महाग थांबायचं म्हणल्यावर कोण करेल गावचा विकास?
बोला. दीपक आबा, दीपक आबाशिवाय पर्याय नाही.
दीपक आबा पर्यंत.
आजपर्यंत दीपक आबाच्या राजकारणात सुरुवात झाल्यापासून दीपक आबांचं कार्य चांगलं आहे.
बर
हां, आणि कामं गोर गरीब कुणी असू दे, रात्री अपरात्री कधीही जाऊ दे, कधी ते खा मोकळ्या हातानं परत येत नाहीत आबांच्याकडनं.
बर बर बर
त्याचा निर्णय आबा जागेवरच घेतात, योग्य ते निर्णय देतात, कुणावर अन्याय होऊ देत नाहीत, कुठला पक्षपात बघत नाहीत.
बर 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 बर
कुठल्याही पक्षाचा माणूस गेला तर आबा काम करतातच.
करतातच.
हा, शंभर टक्के करतात. आणि आबाकडे गेले की काम होत नाही असं कधी झालेलं नाही. त्याच्यामुळे ह्या खेपेला आबा आमदार झालेच पाहिजे आणि होणारच.
ह्यापूर्वी नाहीत ना पण आमदार झाले, विधान परिषदेला फक्त एकदा झाले.
कुठं पण आता होतील ना, आता आहेच ना, आता ह्या वि- विधानसभेला होईलच ना आता.
पण आता शहाजी बापू आहेत, बाबासाहेब देशमुख आहेत.
असू दे ना, ते त्यांच्या लेवलवर करतील ना काहीतरी, पण आम्ही आबांना जास्त सपोर्ट देणार.
बर, आबांना सपोर्ट देणार.
हा, पहिल्यापासून आबांचं सगळ्यावर प्रेम आहे, गोर गरीब सगळ्यांच्यावर, त्याच्यामुळे आबा हेच आमदार राहणार या खेपेस.
हम्म. आबाच आमदार राहणार होय? काय आबाच आमदार राहणार म्हणाली सगळी.
होय, बरोबर आहे. दीपक आबाच आमदार होणार आहे हो.
कसं कसं परत एकदा, परत एकदा.
दीपक आबाच आमदार होणार आहेत.
आता तिकडे शहाजी बापू आहेत की,
शाही बापा आता असतील, आता अजून हाय पुढल्या वेळेस आम्हीच आहे की.
हा तिकडे बाबासाहेब देशमुख.
<laughs> असू द्या की कोण बी, त्यांच्या संग कुस्ती खेळतो आम्ही.
हा दीपक आबा पैलवान.
हा.
बर, कशामुळे दीपक आबा होतील?
आमच्या म्हणजे गावात आपल्या संरक्षण त्यांनी चांगलं केलेलं आहे सगळं.
बर.
सेवा.
तर शहाजी बापू तर फेमस आहे, तर झाडी हॉटेल डोंगर
ते का करा डोंगर तिकडे त्यांचे असेल, इथं आमच्या झाड गावात एक बी झाड नाही.
एक पण झाड नाही.
नाही, उग बलारी लावले कडाची.
बर बरं, आता जाऊ द्या, मला दीपक आबाबद्दल सांगा.
हा बरं.
तुम्ही म्हणताय दीपक आबा आमदार व्हायला पाहिजे, का असं तुम्हाला वाटतं दीपक आबा आमदार व्हायला पाहिजे?
हां हां. दीपक आबा आम्हाला आमचं जरा संरक्षण सगळ्याला केल्यानं आमदार व्हावंच असा आमचा एक इच्छा आहे तालुक्यात.
हम्म.
एकदम माणूस व्यवस्थित आहे.
आता तुमची इच्छा आहे ती सगळ्या मतदारसंघाची इच्छा असेल का?
हा, आमचा पहिलं जुनं समजा सगळे म मत त्यांचं बी सगळ्यालाच माहिती आहे.
बर, ठीक ठीक आहे.
हां, कोणाला काय करायचं ते. बरोबर आहे.
तर अशा पद्धतीची लोक भेटतात आपल्याला. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहे, वेगवेगळ्या भागामध्ये जातो आहे आणि तिथला एकंदरीत जो काय कौल आहे तो जाणून घेण्याचा आपण या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi News, Sangola.